ठाकरे गटाविरोधात स्वप्ना पाटकर यांनी केलेल्या आरोपांवरून राजकीय वातावरण तापलंय. यावर बोलताना शिवसेना शिंदे गट खासदार नरेश म्हस्के यांनी पत्रकार परिषदेत स्वप्ना पाटकर यांना त्वरित न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. त्यांनी सांगितलं की स्वप्ना पाटकर यांनी संजय राऊत यांच्यावर गैरव्यवहाराचे आरोप करत वाकोला पोलीस ठाण्यात एफ I R दाखल केलाय. पाटकर यांना दिशा सालियनप्रमाणे न्याय मिळणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. म्हस्के यांनी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे गप्प का, यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले. सरकार कोणाचंही असो, महिलांवर अन्याय होणार नाही असं त्यांनी ठामपणे सांगितलं. तसंच संजय राऊत यांना टीका करण्याऐवजी स्वतःच्या भूमिकेचा विचार करावा असा टोला त्यांनी लगावला. रस्ते दुरुस्तीवर बोलताना म्हस्के म्हणाले की पावसाळ्यात खड्ड्यांचं संकट टाळण्यासाठी मुख्यमंत्री शिंदे यांनी कॉन्क्रीट रस्त्यांची सूचना दिली आहे. तसंच दंगली घडवणाऱ्यांचं कनेक्शन शोधून त्यांच्यावर कारवाई होईल असा इशारा त्यांनी दिलाय. शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्यांना शिक्षा होणारच असंही त्यांनी ठामपणे सांगितलंय.